नाही, हा जनता दरबार वगैरे काही नाही. कशाला मोठी मोठी नावं घेता. एक तर मी दरबाराच्या विरोधात आहे. मी फ्युडल नाही आहे, मी इथे सेवा करायसाठी आहे. त्याच्यामुळे ही मायबाप जनता आहे, जनता नाही. मी इथली खासदार आहे आणि लोकांच्या सेवेसाठी मी इथे बसलेली आहे. आणि माझी विनम्र विनंती सगळ्यांना आहे, हा जनतेचा दरबार नाही आहे. नाही, हा जनता दरबार वगैरे काही नाही. कशाला मोठी मोठी नावं घेता. एक तर मी दरबाराच्या विरोधात आहे. मी फ्युडल नाही आहे, मी इथे सेवा करायसाठी आहे. त्याच्यामुळे ही मायबाप जनता आहे, जनता नाही.
नाही, तसाच मॅसेज तर तसाच फिरवला होता.
आणि दरबार हा दरबार नाहीच आहे, प्लीज, माझा विरोध आहे त्या शब्दात.
नाही,
हा काय दरबार? आज ही लोकशाही आहे, मी सेवक आहे.
तुमच्या तुमच्या पक्षाकडून तसा मेसेज फिरवला होता जनता दरबार.
मग मी त्यांना सगळ्यांना विनंती करीन की भाषा बदलली पाहिजे. हा दरबार नाही आहे, ही सेवा आहे माझी.
ताई, एकंदरीत
आणि जर माझ्याकडून असा मेसेज गेला असेल कुणाकडून तर मी जाहीर माफी मागते, कारण का that is not my style of working. तर ह्यांच्याकडून जर असेल तर प्लीज, तो माझ्याकडून गेलेला नाही आहे, माझ्या ऑफिसकडून गेलेला नाही आहे, पण मी करेक्टिव्ह मेजर त्याचा घेईन.
अ,
मी दरबाराच्या विरोधात आहे.
ताई,
मी इथली खासदार आहे आणि लोकांच्या सेवेसाठी मी इथे बसलेली आहे. आणि माझी विनम्र विनंती सगळ्यांना आहे, हा जनतेचा दरबार नाही आहे, ही मायबाप जनता आहे, त्यांची सेवा करण्यासाठी आपण बसलेला. दरबार शब्द हॅज टू गो
तुम्ही म्हणताय की जनतेची सेवा करण्यासाठी मी आले होते. आज नागरिकांनी तुम्हाला उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिला होता.
आहे.
अनेक लोक तुमच्याकडे कामं घेऊन आले होते. काय वाटतं याबद्दल?
कसं आहे की अनेक वर्ष Baramati मध्ये काम करायची पद्धत, डिव्हिजन ऑफ लेबर, ज्या व्यक्तीचे माझ्यावर संस्कार झाले, कैलासवासी यशवंतराव चव्हाण, सत्तेचं विकेंद्रीकरण झालं पाहिजे. त्याच्यामुळे आम्ही काम करत असताना दिल्लीतली सगळी कामं मी बघायची, Baramati आणि ह्या भागातली राज्यातली कामांची जबाबदारी दादा आणि स्थानिक, मग भरणे मामा असतील, संजय जगताप असतील, संग्राम थोपटे असतील, ह्या सगळ्यांवरती असायची. आणि जर काही फॉलोअप असेल तर आम्ही एक टीम म्हणून सगळे काम करायचो. आणि टीममध्ये काम, मग जिल्हा परिषदचं काम कसं आहे, सरपंचाची त्याची त्याची महत्त्व आणि ताकद असते. सत्ता ही विकेंद्रीकरण त्याचं झालंच पाहिजे माझं मत. त्याच्यामुळे खासदारांनी खासदाराचं, आमदारांनी आमदाराचं, जिल्हा परिषद, that is the beauty of Indian democracy. आणि हेच तर संस्कार आमच्यावर कैलासवासी यशवंतराव चव्हाण साहेबांनी केले. आणि हे करत असताना सातत्याने मग भरणे मामांवर जबाबदारी होती, त्याच्या आधी हर्षवर्धन भाऊंवर होती, आधी इकडे आपले राहुल दादा आमदार होत्या, आधी रमेश आप्पा होते, त्याच्या आधी रंजनाताई होत्या, आधी इथे हर्षवर्धन भाऊ होते. आणि एक टीम म्हणून कम्प्लीट कोऑर्डिनेशननी आम्ही सगळे काम करायचो. आणि त्याच्यामुळे खासदार म्हणून माझी जबाबदारी होती की इथलं काम ते सगळे करतायत, तर त्यांच्यामध्ये आपण मध्ये मध्ये नाही करायचं, पण त्यांना असिस्ट करण्यासाठी मी आहे 24/7. मग दिल्लीचा फॉलोअप, मंत्रालयाचा फॉलोअप, कुठे काय कमी जास्त पडलं, सत्तेत असताना मंत्र्यांकडे जाणे, कामं करून घेणे, हे माझं काम होतं. त्याच्यामुळे आमदारांच्या मध्ये मध्ये करायला मी कधीच केला नाही. कुठलाही आमदारही हे म्हणू शकत नाही. त्याच्यामुळे माझा प्रयत्न असा असायचा की तिथले आमदार जर चांगलं काम करत असतील तर जरूर त्या आमदाराबरोबर टीम वर्क म्हणून काम करायचं. त्याच्यामुळे Baramati ला दादा सगळं बघायचे. त्याच्यामुळे लोक मला भेटायला आले तर मी अभिमानाने सांगायचे की दादा स्थानिक आमदार आहेत, तर मी दादांचा सन्मान ठेवण्यासाठी, भरणे मामांचा सन्मान ठेवण्यासाठी, रंजनाताईंचा सन्मान ठेवण्यासाठी, संग्राम थोपटेंचा सन्मान ठेवण्यासाठी, it was my upbringing and protocol की जे आमदार आहेत त्यांचाही मान सन्मान आपण केला पाहिजे. तर त्या पद्धतीने मी अनेक वर्ष काम केलंय. आता अनेक ठिकाणी आमच्या विचाराचे आमदार नाही आहेत, त्याच्यामुळे आता आपल्याला ती जबाबदारी आणि ती जागा ती भरून काढलीच पाहिजे ना. शेवटी मी लोकप्रतिनिधी.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी Sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.